नमस्कार, मी Ashvin Deshpande, आत्मभान संस्थेचा संस्थापक आणि या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हा सगळ्यांना नूतन वर्षाचं अभिनंदन करण्यासाठी तुमच्यासमोर मी उपस्थित झालेलो आहे. नूतन वर्ष म्हणजे येणाऱ्या 365 दिवसांसाठी आपल्याला आलेलं एक नवीन आवाहन. अगोदर मागच्या वर्षी 1 जानेवारीला नेमकं काय घडलं ते पाहूयात. 1 जानेवारी 2024ला आपण सकाळी उठलो, संकल्प केले काही, ते संकल्प 3 ते 4 दिवस इमाने इतबारे राबवले, चौथ्या दिवशी हार मानली, संकल्प गेला कोणीकडे, आपण गेलो कोणीकडे आणि हे वर्ष पुन्हा एकदा असंच निघून गेलं. दर सरत्या वर्षाला आपली हीच गाथा होतीये. म्हणून या 2025ला जेव्हा आपण या नवीन इंग्रजी वर्षामध्ये पदार्पण करतो आहोत, तेव्हा आपल्याला काही गोष्टींचा मागोवा घ्यावा लागेल. त्यामधली पहिली गोष्ट आहे की मला जे करायचं आहे, मला जे साध्य करायचं आहे, माझं जे उद्दिष्ट आहे ते मी स्वीकारलं आहे का? नंबर 1. स्वीकार केल्यानंतर मला ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काय स्टेप्स उचलायचे आहेत, कुठल्या कृती करायच्या आहेत, कुठली कर्म करायची आहेत, त्याची क्लॅरिटी माझ्याकडे आहे का? आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझं त्या उद्दिष्टाला साध्य करण्यासाठीचं वर्तन सातत्याने स्वतःसाठी आणि त्या उद्दिष्टासाठी व्यवस्थितपणे प्रदर्शित करता येणार आहे का? लक्षात ठेवा, नवीन वर्ष म्हणजे नवीन ऊर्जा, नवीन वर्ष म्हणजे नवीन संधी, नवीन वर्ष म्हणजे आपल्याला मिळालेली नवीनतम जीवनाची पहाट.
आणि म्हणून माझी तुम्हाला एकच विनंती आहे की तेच ते, तेच ते, तेच ते, तेच ते संकल्प जे तुम्ही आत्तापर्यंत केले आणि नंतर कधीच त्याला फॉलो नाही केलं, ते आता सोडूनच द्या. एक पूर्णपणे नवीन संकल्प जो तुमच्या जीवनाला दिशा देईल, तुम्हाला शक्ती प्रदान करेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रगती केल्याचं समाधान मिळेल, असा निवडा. आणि 365 दिवसाच्या अंती साध्य करायचं काय आहे हे ठरवत असताना दर महिन्याच्या अंतापर्यंत आपण कुठे पोचलेलो असू हे पण लिहून काढा. लिहून काढा, नुसतं मनातल्या मनात विचार करू नका. ज्या वेळेस एखादं मोठं कार्य तुकडे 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 पाडून आपण त्याच्याकडे पाहतो तेव्हा ते आपल्याला सहज साध्य वाटायला लागतं. म्हणून अगोदर मंथली लेवलला तुमच्या उद्दिष्टाला डिव्हाइड करा. त्यानंतर आठवड्याला, प्रत्येक आठवड्याला काय साध्य करायचं आहे, a goal within a goal within a goal या फिलॉसॉफीनुसार त्याचे अजून छोटे छोटे तुकडे पाडा. आणि प्रत्येक आठवड्याच्या शेवटी आढावा घ्या, कुठपर्यंत पोहोचलेला आहात, पाठ थोपटा, पुढे जायचा, अजून आत्मविश्वास, अजून आत्मबल, अजून आनंद मिळायला सुरुवात होते. त्याचवेळी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे दर आठवड्याला सुद्धा दररोज आपण या दिशेने जातोय तर काय करणार, असे अजून 7 तुकडे पाडा. या छोट्यातल्या छोट्या तुकड्यांपासून ते 365 दिवसांचं पझल ज्या दिवशी सोडवाल आणि ते साकार होईल तो खरा आनंद तुम्हाला निश्चितपणे मिळणार याची मला खात्री आहे. आता ज्या उद्दिष्टासाठी, ज्या संकल्पासाठी आपण ही गोष्ट बोलतोय त्याच्यासाठी संकल्प दृढ कसा करावा हा विषय पण महत्वाचा आहे. संकल्प, संकल्प, संकल्प म्हणजे काय हो, सांगा बरं. तर एखादी गोष्ट ठरवल्यानंतर जोपर्यंत आपण ती मिळवत नाही तोपर्यंत स्वस्थ न बसता त्या दिशेने कार्य करत राहणं, कर्म करत राहणं. ज्या दिवशी ते पूर्णच्या पूर्ण साकार होईल त्या दिवशी कर्मफलाची जर का प्राप्ती झाली ग्रेट, नाही झाली तर ताबडतोब सुधारणांसाठी स्वतःला तयार ठेवणं. ही जेव्हा पूर्णच्या पूर्ण सकारात्मक चौकट किंवा पॉझिटिव्ह फ्रेम आपल्या मनाची असते आणि रोज आपण कदम कदम बढाये जा या वृत्तीने त्या दिशेने चालत असतो आणि रोज त्याचा आढावा घेऊन आत्मविश्वास मिळवत असतो, तेव्हा आपण त्या अंतिम पर्वापर्यंत पोचल्याशिवाय राहत नाही.
I am not talking about goal setting, please लक्षात घ्या. I am talking about one thing, एक गोष्ट जी मला या वर्षात अचीव्ह करायची आहे. बस. फॉर एक्झाम्पल, मला गोड खाणं बंद करायचं आहे. आता कुठलीही गोष्ट एकदम तोडून टाकायची का हळूहळू सोडायची, हा प्रश्न मला विचारला जातो, म्हणून तुम्हाला सांगतोय. एकदम स्टॉप करून गेलात, एकदम स्टॉप करून टाकलं तर कदाचित मन तिकडे जास्त धावेल. त्याची मात्रा हळूहळू कमी करत न्या. अगोदर जर का 2 बेसनाचे लाडू खात असाल किंवा 2 पेढे एकदम खायची इच्छा होत असेल तर 1 वर आणा, मग अर्ध्यावर आणा, मग हळूहळू हळूहळू एक चिमूटभरपर्यंत आपला प्रवास पहा आणि मग ते चिमूटभरही नको म्हणून जेव्हा तुम्ही मनात येईल त्यावेळेस तुम्ही या गोड खाण्याच्या वृत्तीपासून मुक्त झालेला असाल. एखाद्याला चांगल्यापैकी प्रौढ झाल्यानंतर सुद्धा चहा सोडणं अवघड जातं. चहामध्ये साखर पण लागते. <clears throat> तर अशा वेळेस साखरेचं प्रमाण कमी करत करत अगोदर बिन साखरेचा चहा आपण प्यायची मास्टरी मिळवूयात, हे वचन स्वतःला द्या. एकदम चहा सोडून नका देऊ. बिन साखरेचा चहा घ्यायची सुद्धा याच पद्धतीने रोज साखरेचा एक एक दाणा कमी करत करत न्यायचं आणि मग एक दिवस असा येईल की तुम्हाला त्या साखरेची चव सुद्धा नकोशी वाटेल. अनायास साखर मुक्ती पहिल्यांदा उपलब्ध होईल. त्यानंतर चहा सोडण्यासाठी चहाचा जो कप आहे त्याची हळूहळू मात्रा कमी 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 करत न्या, एका घोटावर आणा. मग असं वाटेल एक घोट तरी कशाला प्यायचं, तीही मुक्ती तुम्हाला चहामधनं मिळू शकते. आपण काय करतो, संकल्प केला आणि पहिल्याच दिवशी अति उत्साहामध्ये टोटल सोडून द्यायचं. पण शरीराला वर्षानुवर्ष लावलेली सवय शरीर डिमांड करतं. शरीरासमोर अनायास माणूस मनाने नतमस्तक होतो, कारण आपल्याकडे मनोबल नाही, आत्मबल नाही. तर ही वास्तवता आपण मान्य करूयात. आणि जर का वास्तवता मान्य केली आणि त्याचा सामना करायचं मनोबल तेवढ्यापुरतं मिळवलं तर हळूहळू मनोबलाची व्याप्ती सुद्धा वाढत जाते आणि अनायास आपण संकल्प सिद्धीपर्यंत पोहोचतो. लक्षात घ्या, साखरेच्या कारखान्याला साखर कारखाना म्हणतात, त्याला मळीचा कारखाना म्हणत नाही. साखरेच्या उत्पादनामध्ये बाय प्रॉडक्ट म्हणून मळी तयार होते, त्या मळीला सुद्धा किंमत असते, त्या मळीमधनं अल्कोहोल तयार होतं आणि त्या मळीमधनं कित्येक असे पदार्थ इथेनॉलपासून तयार होतात जे आजच्या युगात खूप महत्वाचे आहेत.
आपण जेव्हा आपलं उद्दिष्ट ठरवतो तेव्हा ते जे साध्य आहे त्याला बाय प्रॉडक्ट समजा आणि रोज जे काम करायचं त्याचं ते बाय प्रॉडक्ट आपल्याला मिळणार याची खात्री बाळगा. सो उद्दिष्ट is equal to purpose is equal to by product. Purpose is equal to फळ नाही. साखरेच्या कारखान्यात सगळं चालतं साखर उत्पादनासाठी, परंतु बाय प्रॉडक्ट जे निघतात त्याची किंमत अफाट झाली आजच्या दुनियेत. तसंच आपण जे रोज करणार आहोत त्याची किंमत आपल्याला लगेचच कळणार नाही, पण ते बाय प्रॉडक्ट शेवटी पोचतील आणि शिवाय हे पण उत्पादन तिथे पोचेल तेव्हा आपल्या स्वतःची भरभराट झाल्याची जबरदस्त फीलिंग मनामध्ये येते आणि त्याचं समाधान काही औरच असतं. नवीन वर्ष, नवीन संकल्प, नवीन तुम्ही. आज नाविन्यपूर्ण पद्धतीने संकल्पाला आपल्या डोळ्यासमोर आणा आणि साध्य करायच्या मागे नवीन पद्धतीने धावायला सुरुवात करा. आज एवढंच.